कथा जुमदेव बाबांची कृपा. नागपूर शहरात रोहन नावाचा एक तरुण राहत होता. शिक्षण संपवलं होतं, कामधंदा शोधत होता. पण अचानक त्याला घशात फोडा आला. सुरुवातीला त्याला वाटलं, हे साधं आहे, औषधं घेतली की 2-4 दिवसांत बरा होईल. पण दिवस गेले तरी घशातील फोडा कमी झाला नाही. उलट वेदना वाढत गेल्या, बोलायलाही त्रास, खायला प्यायलाही त्रास. घरच्यांना चिंता लागली. तो लगेच शहरातल्या मोठ्या डॉक्टरांकडे गेला. चाचण्या झाल्या, औषधं दिली गेली. थोडं बरं वाटायचं, पण पुन्हा तेवढ्याच वेदना सुरू व्हायच्या. काही दिवसांनी तो वैद्याकडे गेला, घरगुती औषधं घेतली, तरीही आराम नाही. आता हताश होऊन त्याने भोंदू बाबा, तांत्रिक यांच्याकडेही धाव घेतली. पण तिथे फक्त वेळ आणि पैसा गेला, आजार मात्र तसाच राहिला. रोहनची अवस्था इतकी बिकट झाली की रात्री झोप लागत नव्हती, डोळ्यातून अश्रू यायचे. मनात नेहमी एक प्रश्न, हे दुःख कधी संपणार? एक दिवस रोहनच्या आईला जुमदेव बाबाच्या मार्गातील एका सेविकेने तिला मार्ग घेण्याचा सल्ला दिला. रोहनची आई म्हणाली, मला मार्गाबद्दल काही माहिती नाही. मग त्या सेविकेने संपूर्ण मार्गाबद्दल सांगितलं आणि एका मार्गदर्शकांकडे घेऊन गेली. रोहन आपल्या कुटुंबासोबत मार्गदर्शकाकडे गेला. तिथे त्यांना 3 दिवसाचे कार्य देण्यात आले. घरी येऊन रोहन आणि त्याच्या कुटुंबियांनी 3 दिवसाचे कार्य सुरू केले. त्या रात्री रोहनला शांत झोप लागली. सकाळी उठल्यावर त्याला जाणवलं, घशातील वेदना खूपच कमी झाल्या आहेत. 2-3 दिवसात फोडा पूर्णपणे बरा झाला. शेवटी रोहन म्हणाला, बाबा, मी सगळीकडे फिरलो, पण कुठेच समाधान मिळालं नाही. तुमच्या चरणी आलो आणि माझे दुःख कमी झाले. रोहनच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याला खात्री पटली, ही केवळ बाबांची कृपा आहे. जिथे डॉक्टर, वैद्य, भोंदू काही करू शकले नाही, तिथे बाबांच्या आशीर्वादाने माझं दुःख संपलं. त्या दिवसानंतर रोहन बाबांचा निष्ठावंत सेवक बनला. तो नेहमी म्हणतो, श्रद्धा आणि विश्वास ठेवला तर बाबांची कृपा आयुष्यभर सोबत राहते. काय सेवकांनो, बरोबर आहे काय? तुम्ही पण बाबाचे लाडके सेवक आहात काय? चला मग माझ्या आवडत्या बाबाला एक लाईक नक्की करा. नमस्कार माझ्या सेवकांना.